sharad pawar गटाकडून छगन भुजबळांशी चर्चा सुरू असल्याच्या प्रश्नावर Jayant Patil यांनी प्रतिक्रिया दिली आहे. भुजबळांची तिकडे प्रचंड अवहेलना झाली आहे. त्यांना आधी नाशिकमधून उमेदवारी देणार होते, नंतर ती दिली नाही. त्यांची अवहेलना होत असल्यानं काळजी वाटतीये असा टोला Jayant Patil यांनी लगावलाय.
Chhagan Bhujbal साहेबांची आपली काही चर्चा सुरू आहे असं कळतंय, ते इच्छुक आहेत पुन्हा राष्ट्रवादी आपल्या पक्षात मध्ये येण्यासाठी.
आमच्याशी काही चर्चा नाही चालू, पण त्यांची प्रचंड अवहेलना महायुतीत होते असं दिसतंय आणि त्याबद्दल आम्हालाही मनाला खेद वाटतोय. त्यांना जुने सहकारी म्हणून आणि याच्यात खरंच त्यांची अवहेलना प्रचंड झाली. नाशिकमध्ये ते उभे राहणार असं जाहीर करण्यात आलं किंवा दिल्लीनं सूचना केल्या म्हणून, आणि मग ऐनवेळी त्यांना त्यातनं माघार घ्यावी लागली आणि याबद्दल पवार साहेबांच्यावर त्यांनी अनेक वर्ष काम केले आणि त्यामुळे आम्हाला त्याचा खेद आहे.